ज्येष्ठ समाजसेवक बाबा आडाव यांच्या निधनानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित केली आहे पवार म्हणाले की मेहनत कश श्रमिक आणि वंचितांसाठी बाबांनी संपूर्ण आयुष्य वाहिले रिक्षा हमाल माथाडी आणि असंघटित कामगारांच्या हक्कासाठी त्यांनी आयुष्यभर लढा दिला याची त्यांनी आठवण करून दिली शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या प्रगतीशील विचारधारेवर चालत बाबा आडाव यांनी शेवटच्या श्वासापर्यंत समाजकार्य स्वतःला झोकून दिले संघर्षशील योद्धा कसा असावा हे महाराष्ट्राने बाबांच्या कार्यातून पाहिले असेही पवार यांनी सांगितले राज्याच्या तेरा कोटी जनतेतर्फे अजित पवार यांनी त्यांना विनम्र आदरांजली वाहिली <laughs> प्रसन्न प्रसंगांच्या समू्रह असा कोणाच्याच बाबतीमध्ये तुम्ही सर्वांनाच वाटत असतो परंतु काळाच्या नेताच्या मुळात तुमचा माझ्या कोणाचं काही चालत चा नसतं खऱ्या अर्थाने पुस्तकं श्रेणी त्यामध्ये घरी वंशी अशा ह्या सगळ्या वर्गाच्या करता बाबांनी स्वतःचं संपूर्ण आयुष्य हे या सर्वांच्या करता समर्पित केलेलं आहे सगळ्यांना त्याच्या संदर्भामध्ये एक कठोर अशा प्रकारची भूमिका घ्यावी व आपली रिक्षा पंचायत असेल आपली रमाणा पंचायत असेल आपला माताडी कामगार असेल किंवा असंघटित कामगार असेल कुठलाही घटक असेल तर बाबांच्या बरोबर ज्यावेळेस चर्चा करण्याची संधी मिळायची किंवा कधी बाबांना भेटायची संधी मिळायची त्यावेळेस बाबांच्या मनामध्ये फक्त एवढाच विचार असायचा सततपूर्वक आम्ही विचार घेऊन बाबा शेवटच्या श्वासापर्यंत ते त्यांचं आयुष्य त्या ठिकाणी जमले शिवाय शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सतत त्यांनी त्यांच्या स्मरणात ठेवली आणि तशा पद्धतीनं त्यांची वाटचाल ही राहिलेली आहे आपण सर्वांनी अनुभवलेली आहे आणि ते बाबा आज आपल्याला सगळ्यांना सोडून गेलेले आहेत एक संघर्ष योद्धा या सगळ्या घटकांच्या करता कसा असू शकतो हे बाबांच्या रूपाने उभ्या भारताने आणि महाराष्ट्राने सगळ्यांनी अनुभवलेलं आहे त्या बाबांना मी राज्याच्या तेरा कोटी जनतेच्या वतीनं बाबा श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्याच्यामध्ये धन्यवाद कॅमेरामॅन पियुष भाटेसह पारसमुथा यांचा रिपोर्ट